हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला व्हिडिओ आहे NMMS परीक्षा इयत्ता 8वी परीक्षेचा पेपर तुमच्या हातात आल्यानंतर तुम्हाला कसं पुढचं बघायचं आहे, परीक्षेचा पेपर आल्यानंतर नियोजन कसं करायचंय त्याच्यावरती आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. तर त्याआधी आपण बघणार आहोत की अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झाली आहे, NMMS batch, जी ऑनलाईन बॅच आहे ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी इयत्ता 8वी करिता. तर याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर मिळणार आहे, लेक्चर बघायची सुविधा आहे, तसेच जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण होणार आहे, अजून टेस्ट सिरीज, ई बुक्स, notes मोफत मिळणार आहेत आणि व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे. तसेच डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस होणार आहे आणि लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकता. ज्याने काय होणार आहे की तुमचं कुठलं टॉपिक राहिलं किंवा तुम्हाला नाही समजलं तर ते तुम्ही रिपीटेड बघू शकतात. तर अशी आपली ही NMMS ची बॅचची वैशिष्ट्य आहेत आणि ही बॅच आता नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. तुम्हाला सुद्धा जॉईन करायची असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकतात व अधिक डिटेल्स जाणून घ्यायच्या असेल तरी तुम्ही ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकतात व अधिक डिटेल्स जाणून घेऊ शकतात. तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. आजचा आपला व्हिडिओ परीक्षेचा पेपर हातात आल्यानंतर तुम्हाला वेळेचं नियोजन कसं करायचंय किंवा ते पेपरचं मॅनेजमेंट कसं करायचंय त्याच्यावरती आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. तर सर्वात आधी सर्वात पहिला पॉइंट आहे पेपर मिळाल्यानंतर काय करावे. तर सर्वात आधी जेव्हा तुम्हाला पेपर हातात येतो तर सर्वात आधी तुम्हाला काय करायचे आहे, घाईघाईमध्ये पेपर सोडवायला चालू करायचं नाही आहे. तुम्हाला 1 ते 2 मिनिटं तो पेपर संपूर्णपणे वाचून घ्यायचा आहे शांततेत आणि तुम्हाला ते क्वेश्चन्स बघायचे आहे, कोणते क्वेश्चन्स तुम्हाला इझी वाटतंय, कोणते हार्ड वाटतंय, ते तुम्ही त्या 1 ते 2 मिनिटांमध्ये ते तुम्हाला बघून घ्यायचे आहेत आणि तसं तुमचं पुढचं नियोजन असणार आहे. जे तुम्हाला हार्ड वाटतंय ते तुम्हाला त्याला वेळ खूप जास्त त्याच्या मागे वेळ वाया घालवायचा नाही आहे. तर असं आपलं पहिलं तुमचा स्टेप असणार आहे की प्रश्नपत्रिका हातात आल्यानंतर तुम्हाला जास्त लगेच घाईघाईमध्ये व्हिडिओ चालू, अरे सॉरी, घाईघाईमध्ये तुम्हाला प्रश्न पत्रिका सोडवायला घ्यायची नाही आहे, तर आधी तुम्हाला सगळे प्रश्न वाचून घ्यायचे आहेत.
तसंच दुसरं आहे वेळेचं नियोजन. तर आता NMMS परीक्षा आहे, यामध्ये तुमचे दोन पेपर्स असतात, मॅट आणि सॅट, मेंटल ॲबिलिटी टेस्ट आणि स्कॉलस्टिक ॲबिलिटी टेस्ट. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायचं आहे की तुम्हाला कुठले प्रश्न चांगल्याने सोडवतात येतात, तर ते तुम्हाला आधी सोडवायचे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वेळेचं नियोजन करायचं आहे. कुठल्या प्रश्नाला जास्त वेळ द्यायचा आहे, कुठल्याला कमी, जे तुम्हाला अवघड वाटतात तिथं तुम्हाला वेळ घालवायचा नाही आहे. तसेच तिसरं आहे सोपे प्रश्न आधी सोडवायचे, जे तुम्ही पहिल्या स्टेपमध्ये तुम्ही करणार आहात. तुम्हाला सगळे प्रश्न वाचून घ्यायचे आहे फटाफट आणि तुम्हाला जेव्हा ते वाचल्यानंतर तुम्हाला समजणारच आहे की कुठला प्रश्न हार्ड आहे आणि कुठले इझी आहे, ते तुम्हाला तिथूनच कळून जाणार आहे. तर तिथं तुम्हाला आधीच जे सोपे तुम्हाला प्रश्न वाटतात ते आधी सोडवायला घ्यायचे आहेत. अवघड प्रश्न सुद्धा तुम्ही सोडवायचे आहेत, पण त्याच्या मागे खूप जास्त वेळ घालवायचा नाहीये की असं नको व्हायला की तो प्रश्न सोडवता सोडवता आपले बाकीचे प्रश्न हे राहून जातील. म्हणून आपल्याला ते वेळेचं नियोजन करायचं आहे आणि सोपे प्रश्न आधी सोडवायचे आहेत. अंदाज व मार्किंग पद्धत. आता जी NMMS ची एक्झाम आहे मित्रांनो, ही याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तर तुम्ही जरी तो प्रश्न तुम्हाला नसेल येत, पण तुम्ही तुमच्या अंदाजे कुठलं तरी उत्तर त्याच्यामध्ये फिल करायचं आहे, ते सोडून यायचं नाहीये, कारण की त्याला निगेटिव्ह मार्किंग नाहीये. म्हणून तुम्हाला उत्तर हे अटेंड करायचंच आहे आणि तुम्हाला जे वाटत असेल तसं अंदाजे एक तुम्हाला MCQ pattern असणार आहे, तर तुम्हाला एक ऑप्शन हा सिलेक्ट करायचाच आहे. तसंच पाचवा आहे OMR sheet भरताना काळजी, म्हणजेच तुम्हाला काळजी घ्यायची आहे. OMR sheet भरताना नेहमी तुम्ही कधी कधी काय काय असं करतात की फक्त थोडासा डॉट करून ठेवतात आणि नंतर म्हणतात की आपण नंतर लास्टला भरू, किंवा मग काही काही असं करतात की त्यांचं उत्तर बरोबर असतं पण ते जे सर्कल असतं, असे सर्कल दिलेले असतात मित्रांनो तुम्हाला, हे सर्कलच्या बाहेर अशा टाईपमध्ये व्हायला नको, हे प्रॉपर तुम्हाला नीट भरून घ्यायचं आहे. हे जर तुम्ही नीट नाही भरलं ना तरी तुमचे मार्क्स कट होणार आहे. म्हणून OMR sheet सुद्धा तुम्हाला नीट भरायची आहे आणि जेव्हा तुम्ही तो प्रश्न सोडवता तेव्हाच्या तेव्हा ती तुम्हाला फिल करायचं आहे. नंतर करेल असं त्याच्यावरती तुम्हाला डिपेंड राहायचं नाहीये, नाहीतर तुमचं नंतर वेळ कमी राहिला तर तुमचे ते सॉल्व्ह झालेले प्रश्न सुद्धा सुटू शकतात, तुम्हाला एवढं करायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तसंच सहावा पॉइंट आहे आपला पुनरावलोकन करायचं आहे. तर आपण जेवढं आता प्रश्नपत्रिका सोडवलं, शेवटचे 5 मिनिटं तुम्हाला ठेवायची आहे. तो प्रश्नपत्रिका तुम्ही जे सोडवली आहे त्याला नीट बघायला की कुठला प्रश्न आपला चुकून सुटलेला तर नाही, किंवा मग काही जे तुम्ही सोडला असेल की हा आपण याचं उत्तर नंतर बघूया, तर त्याच्यासाठी तुम्हाला शेवटचे 5 मिनिटं पाहिजे की कुठला सुटला असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर ते 5 मिनिटांमध्ये तुम्ही सॉल्व्ह करू शकतात. तर असं तुम्हाला हे 5 पॉइंट स्टेप बाय स्टेप exam पर्यंत हे फॉलो करायचं आहे आणि एवढी काळजी तुम्हाला नक्की घ्यायची आहे. तर असा आपला व्हिडिओ होता. परीक्षेचा पेपर हातात आल्यानंतर तुम्हाला बिलकुल घाई गडबड करायची नाहीये, घाबरून जायचं नाहीये. शांतपणे 1 ते 2 मिनिटं बसून तो पेपर नीट वाचून घ्यायचा आहे आणि नंतर पेपरला स्टार्ट करायचं आहे. आणि तसेच तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर आता नवीन बॅच स्टार्ट झालेले आहे, तुम्ही बॅच सुद्धा जॉईन करू शकतात. जे एक्झाम देणार असतील त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही नवीन बॅच जॉईन करून घेऊ शकतात. तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि डिटेल्स सुद्धा तुम्ही विचारू शकता. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि OO Academy School Exam चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.